नमस्कार मित्रांनो, आम्ही तुझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जोही व्यवसाय करता, तुम्हाला ज्याही फील्डमध्ये सक्सेसफुली व्हायचं आहे आणि जो पण फील्डचा व्यवसाय तुम्हाला करायचा आहे, त्या व्यवसायामधलं अगोदर तुम्हाला बऱ्यापैकी नॉलेज हे असलं पाहिजे. उद्या सपोजली तुम्ही एक हॉटेल लाईन खोलताय, हॉटेल लाईनमध्ये जर तुम्हाला नॉलेज नसेल आणि तुम्ही जर दुसऱ्याच्या भरोश्यावर जो व्यवसाय करत असाल तर मित्रांनो असं काही करू नका. जर सुरुवातीला तुम्हाला तो हॉटेल व्यवसाय करायचा आहे, मिनिमम 3 ते 4 महिने त्या व्यवसायाला तुम्ही अगोदर देणं गरजेचं आहे. ती गोष्ट तुम्ही शिकून घेणं गरजेचं आहे, कारण उद्या तो कारागीर असेल नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही बॅकअप म्हणून त्या ठिकाणी उभे राहिले पाहिजे. त्या दिवशी तुमचा व्यवसाय बंद न पडला पाहिजे. त्यासाठी तुम्ही ज्या पण फील्डमध्ये उतरताय त्या फील्डचं पुरेपूर नॉलेज घेऊन, त्या फील्डचं पूर्णपणे माहिती घेऊन त्यावेळेस तुम्ही त्या व्यवसायामध्ये उतरा. त्याचं कारण असं आहे की मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही कोणाच्या भरोश्यावर व्यवसाय उतरता, त्या ठिकाणी पैसा लावतात, तर त्या ठिकाणाहून जर तुम्हाला तो समोरचा बॅकअप सपोर्ट जर संपला तर त्या ठिकाणी तुम्ही डाऊन जाण्याच्या खूप मोठ्या परिस्थितीमध्ये फसण्याच्या चान्सेस असतात. त्यामुळे तुम्ही लॉसही खाऊ शकतात. तुम्हाला जर त्या गोष्टी जमल्या नाही तर तुम्ही त्या गोष्टी बंद करण्यावरती येतात, तो लॉस खपून घेऊन तुम्ही बाहेर पडतात. पण जे काही तुम्ही कर्ज घेतलेलं असतं, काही गोष्टी असतात, त्या ठिकाणी तुम्ही खूप वेगळ्या परिस्थितीमध्ये फसले जातात, तुम्ही डिप्रेशनमध्ये जातात, खूप सारे टेन्शन येतं. त्यामुळे मित्रांनो, हे सर्व गोष्टी करण्या अगोदर तुम्ही कुठं ना कुठं आपला व्यवसाय, आपण जो पण व्यवसाय करतो त्या व्यवसायाचं पुरेपूर नॉलेज घेऊन तुम्ही त्या व्यवसायात उतरले पाहिजे की आपल्याला या व्यवसायाचं नॉलेज आहे, त्या व्यवसायामध्ये आपण पैसा टाकतो आहे, त्याची काही गोष्ट जो समोरच्यावर तुम्ही लेबरच्या भरोश्यावर तुम्ही तो व्यवसाय करताय आणि ती गोष्ट तुम्हाला जर माहीत नसेल तर तो व्यवसाय तुम्हाला खूप धोकादायक आहे. त्यामुळे तुम्ही चांगल्या रीतीने जोही व्यवसाय करायचा आहे त्याचं पूर्णपणे नॉलेज घेऊन तुम्ही त्या ठिकाणी उतरण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.